G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील अधिकारी वर्गासाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारी कर्मचारी, अधिकारी अनेक वर्षापासून त्यांच्या मागणीसंदर्भात सरकारकडं पाठपुरावा करत होते आणि या संदर्भात काल झालेल्या मीटिंगमध्ये, बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अतिशय महत्त्वपूर्ण अशा घोषणा केलेल्या आहेत, महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत. कोणते ते महत्त्वपूर्ण निर्णय आहेत आणि काय तो लाभ सरकारी कर्मचारी, अधिकारी वर्गाला होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या नव्यानं जाहीर झालेल्या युनिफाईड निवृत्तीवेतन योजना, राष्ट्रीय पेन्शन योजना आणि राज्य शासनानं अर्थसंकल्पीय अधिवेशनात जाहीर केलेल्या सुधारित निवृत्ती योजनेपैकी एका पर्यायाची निवड करण्याची संधी देण्यात येईल, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री यांच्या या निर्णयावर विविध अधिकारी आणि कर्मचारी संघटनांनी सहमती दर्शवत संप स्थगित करण्याची घोषणा केलेली आहे. राज्य सरकारचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्याबाबत सह्याद्री अतिथीगृह येथे मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी बैठक पार पडली. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, वरिष्ठ अधिकारी, राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे गदी कुलते विनोद देसाई, सरचिटणीस समीर भाटकर, राज्य सरकारी कर्मचारी महासंघाचे सरचिटणीस विश्वास काटकर उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की संघटनांची मागणी लक्षात घेऊन केंद्र शासनाच्या एन पी एस युनिफाईड निवृत्तीवेतन योजना आणि राज्य शासनानं जाहीर केलेली सुधारित निवृत्तीवेतन योजना निवडण्याची संधी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात निघालेल्या जिल्हा परिषदेतील अधिकारी कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठीचा प्रस्ताव लवकरात लवकर मंत्रिमंडळासमोर आणण्यात यावा. राज्यातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाबाबत स्वतंत्र बैठक आयोजित करण्यात येईल, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर केंद्राच्या धर्तीवर ग्रॅज्युएटीची रक्कम जी आहे, ग्रॅज्युएटीची मर्यादा जी आहे ती सुद्धा वाढवण्यात येईल, असं सुद्धा या बैठकीमध्ये एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे निश्चितच सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन, ग्रॅज्युएटी आणि विविध प्रलंबित प्रश्न जे आहेत त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक निर्णय जाहीर केलेले आहेत आणि या धर्तीवर सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांना यांचा फायदा मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच ही महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे, महत्त्वपूर्ण असे शासन निर्णय शासनानं घेतलेले आहेत. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.